मला शिव्या शाप देण्यात आल्या पण याच गडाच्या पायथ्याचे मला दगड होण्याचे भाग्य मिळाले धनंजय मुंडे दहा वर्षापूर्वी बीडच्या शिरूर कासार तालुक्यात येताना मला अनेकांनी शिव्या शाप दिल्या मला धन्या म्हणून हिनवलं गेलं माझ्यावर दगड मारले मात्र आज याच गडाच्या पायथ्याचे मला दगड होण्याचे भाग्य मिळाले असे मंत्री धनंजय मुंडे म्हणाले पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या दुरावा निर्माण झाल्यानंतर दोघांचेही समर्थक आमने सामने होते यावेळी शिरूर कासार तालुक्यातील पंकजा समर्थकांकडून कसा त्रास झाला हे सांगायला धनंजय मुंडे विसरले नाहीत मुंडे भावंड एक झाले असले तरी त्यांच्यातील मात्र आता भाषणातून बाहेर पडताना दिसत आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज कुठल्या नावानी कुठल्या तुमची जबाबदारी आमच्या खांद्यावर घेतली आहे आम्ही इतक्या दिवस तर तुम्हाला अडचण होती मी इकडं भुकलो म्हणून इकडे येताना सुद्धा बैठजनाचे शिवाय श्या, श्राप घेऊन शिरूर तालुक्या द्यावाला जायचं मागच्या दहा वर्षात का नियत साफ असते त्याच्यासोबत नियती असते ज्या तुमच्या या धन्याने ज्या तुम्ही धन्या म्हणला जिद दगड खाल्ली त्याच गडाच्या पायरीचा दगड मला होता याच्या याच्यासारखं भाग्य तुम्हाला माझी नियत जर साफ नसती तर या संत महात्म्याचा आशीर्वाद माझ्या पाठीमाग नसता आणि आज ज्या ताटमाने तुमच्या समोर उभा ही ताटमान कधीच नसती हे आज आवर्जून मी या ठिकाणी सांगायला पाच न प्रतिष्ठा बाबा इथं आलो शब्द दिला शब्द फक्त पाच खोऱ्या त्या गेस्ट हाऊस आता चार कुठे मिळाले रुपयाची कोटीची खुली आहे तस नाही आहे कशासाठी केलं काल आपण भगवानकडे पाहता ऐश्वर संपन्न गरिनाथगडाचा विकास चालू आहे जगत नारायणगडाचा विकास चालू आहे पण ही छोटी छोटी जी तीर्थस्थळ आहेत आमच्यासाठी तीर्थ रुपये ही छोटी छोटी तीर्थस्थळ सुद्धा विकसित झाले पाहिजे आणि ते विकास होताना त्याचा फायदा ह्या सप्त जणांना झाला पाहिजे एवढीच प्रामाणिक भावना मी सतीश्वर रागवलो ते खरं मला आजच्या दिवशी या कार्यक्रमाला का यायचं नव्हतं माझ्या जीवनामध्ये मी एक नियम केला समाप्तीच्या कार्यक्रमाला मिळालो असेल कदाचित इथून पुढच्या काळात दरवर्षी पुण्यतिथेला येईल मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही आणि न कधी समजणार म्हणून आज सतीशला बोलताना सुद्धा हेच सांगितलं की आजच्या दिवशी कार्यक्रम नको कार्यक्रम अशा दिवशी की ज्या दिवशी बाबांच्या स्थळाचा विकास होतोय हे खंडूजी बाबांच्या भक्तांना ज्या वेळेस लक्षात येईल पुण्यतिथी मध्ये सगळे भक्त भाविक झाले जमा म्हणून आपण कार्यक्रम घ्यावा असं नाही